वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ फाउंडेशनमार्फत कागल विधानसभा मतदारसंघात वय वर्ष 9 ते वय वर्ष 26 गटातील युवतींना मोफत गर्भाशय कॅन्सर प्रतिबंधक लसीकरण मोहीम राबवण्यात येत आहे. कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघात देखील ही मोहीम अतिशय उत्तमरित्या राबवली जात आहे. गिजवणे येथील प्राथमिक विद्या मंदिरात या लसीकरण मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सतीश पाटील तसेच गिजवणे ग्रामपंचायतचे सदस्य आणि मुश्रीफ फाउंडेशनचे सदस्य यावेळी उपस्थित होते. या व्यतिरिक्त विद्यार्थ्यांचे पालक देखील आवर्जून उपस्थित होते. या सर्व लसीकरण मोहिमेचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
फोटोकडे बघ, फोटोकडे बघ.
घट्ट आहे एकदम ती. घाबरायला ती काय चांगला आहे.
नाही नाही, दाबून धरायची, दाबून धरायची.
नाही.
काय झालं काय?
नमस्कार. सध्या आपण आहोत गिजवणे येथील प्राथमिक विद्या मंदिर येथे. मंत्री हसन मुश्रीफ फाउंडेशन मार्फत कागल विधानसभा मतदारसंघात वयोगट 9 ते 26 मुलींना व महिलांना कॅन्सर प्रतिबंधक लसीकरण मोहीम राबवली आहे. ह्याच अनुषंगाने गिजवणे येथे देखील आज ह्याचा शुभारंभ करण्यात आला आहे. आपल्यासोबत मुश्रीफ फाउंडेशनचे अमर मांगले आपल्यासोबत आहेत. काय सांगाल एकंदरीत गिजवणे कडगाव आता आपण राबवलेल्या लसीकरणाबाबत?
महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आमचे नेते आदरणीय हसन मुश्रीफ साहेब यांच्या पाठपुराव्याने व हसन मुश्रीफ फाउंडेशनमार्फत आम्ही गिजवणे कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये काल गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार असा 3 दिवसाचा प्राथमिक विद्यामंदिर शाळांचा प्रोग्राम आखलेला आहे. आदरणीय मुश्रीफ साहेबांनी कॅन्सर, आपला मतदारसंघ कॅन्सरमुक्त करण्यासाठी WHOनं मान्यता दिलेली PVH ही लस आपल्या मतदारसंघामध्ये त्या लसीचं नियोजन केलेलं आहे. कोल्हापूर जिल्हा कॅन्सरमुक्त करण्याचं उद्दिष्ट आदरणीय मुश्रीफ साहेबांनी डोळ्यासमोर ठेवलं आहे आणि त्याची सुरुवात ही कागल विधानसभा मतदारसंघापासून केलेली आहे. तसं बघायला गेलं तर हसन मुश्रीफ फाउंडेशन हे आरोग्य खात्यामध्ये काम करणारं एक महाराष्ट्रातील सर्वोत्तम फाउंडेशन आहे. आम्ही मागच्या 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये हसन मुश्रीफ फाउंडेशनमार्फत 80,000 लोकांची डोळे तपासणी करून त्यांना मोफत चष्मे वाटप केलेले आहे. तसेच हजारो लोकांचे मोतीबिंदू ऑपरेशन केलेले आहेत. आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून मुंबईसारख्या पंचतारांकित हॉस्पिटलमध्ये कॅन्सर, गुडघा, मेंदूचा असेल, हार्टचा असेल, मणक्याचा असेल, अशी गंभीर आजाराचे लाखो ऑपरेशन आम्ही हसन मुश्रीफ फाउंडेशनमार्फत मुंबईसारख्या ठिकाणी मोफत करून आणलेले आहे. त्याचबरोबर अपंगांचंही काम आमच्या हसन मुश्रीफ फाउंडेशनचं मोठं आहे. आम्ही मतदारसंघामध्ये 2 ते 3 वेळा अपंगांचे कॅम्प घेऊन त्यांना मोफत साहित्य वाटपाचा कार्यक्रम ही हसन मुश्रीफ फाउंडेशनमार्फत केलेले आहे. आता साहेबांनी जे कॅन्सर म्हणजे स्त्रियांना गर्भाशयाच्या मुखाचा जो कर्करोग होतो त्यापासून मुक्तता करण्यासाठी WHOनं मान्यता जी दिलेली आहे PVH लस, ही आम्ही पूर्ण मतदारसंघामध्ये आता सुट्टी चालू होणार आहे, त्यामुळं प्राथमिक आणि माध्यमिक शाळेंचा उपक्रम आम्ही 6 तारखेपर्यंत, साहेबांचा, आदरणीय मुश्रीफ साहेबांचा वाढदिवस रामनवमी दिवशी आहे, तर 6 तारखेपर्यंत हा उपक्रम आम्ही पूर्ण करणार आहे आणि राहिलेल्या विद्यार्थ्यांना जून नंतर आम्ही हे लसीकरण देणार आहोत.
पाटील साहेब, मुश्रीफ साहेबांनी राबवलेल्या या अभियानाबाबत काय सांगाल? तसंच पालकांचा ह्याच्यासाठी कशा प्रकारे प्रतिसाद भेटत आहे?
कडगाव गिजवणे मतदारसंघामध्ये आदरणीय आमचे नेते, या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री मुश्रीफ साहेब यांनी अतिशय चांगला एक उपक्रम राबवलेला आहे की खऱ्या अर्थानं जे आज या राज्यामध्ये आणि या देशामध्ये जो कॅन्सर रोग, जो भयानक जो रोग आपण म्हणतो, तो रोग फैलावलेला आहे आणि तो फैलावलेला आहे, ज्या रोगावर प्रतिबंध करण्याकरता मुश्रीफ साहेबांनी या WHO मान्यता दिलेली जी कॅन्सरची लस आहे, ती लस खऱ्या अर्थानं आपल्या मतदारसंघामध्ये पहिल्यांदा राबवावी, जेणेकरून या राज्यामध्ये आणि या देशामध्ये एक संदेश चांगला जाईल की त्या लसीचं किती महत्त्व आहे, हे खऱ्या अर्थानं मुश्रीफ साहेबांनी जाणवून दिलेलं आहे. कारण का योग्य वेळी जर ती लस जर दिली तर वय वर्ष 9 ते 26 ह्या वयामध्ये जर मुलींना जर ही लस जर दिली तर निश्चितपणे त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना कॅन्सर होणार नाही, असं हे WHOनंच म्हटलेलं आहे. त्यामुळं त्याच्याकरता ही प्रभावीपणे राबवण्याकरता आपल्या मतदारसंघातली एकही मुलगी असं या लसीपासून वंचित राहता कामा नये, हे खऱ्या अर्थानं मुश्रीफ साहेबांनी एक पण केलेलं आहे की जेणेकरून आयुष्यामध्ये त्यांच्या पुढच्या गरीब माणसाला हीच लस जर विकत घ्यायची जर म्हटली तर 2000 रुपये किमान पहिले पैसे भरावे लागतात, पण ही मोफत लस खऱ्या अर्थानं गरीब माणसाला देण्याचं काम मुश्रीफ साहेब करतायत. आणि आज प्रत्येक प्राथमिक शाळेमधल्या विद्यार्थिनीला शोध घेऊन आणि त्यांच्या सर्व संमतीनं, खऱ्या अर्थानं त्यांच्या पालकांची संमती घेऊन ही लस देण्याचं काम खऱ्या अर्थानं केलेलं आहे. काल गावांमध्ये लसीकरण झालेलं आहे, तर त्याचा जर रेशो जर बघितला तर अतिशय चांगला रेशो आपल्याला प्राप्त झालेला आहे. आज गिजवण्यामध्ये आपण इथं लसीकरण देतोय. साधारण 30-32 मुलींच्यापैकी 24-25 मुलींनी आपल्या पालकांनी संमती दिलेली आहे आणि आज 24-25 मुलींना लसीकरण खऱ्या अर्थानं देण्याचं काम चालू झालेलं आहे. आणि याच्याकरता प्रयत्न करणारे हे डॉक्टर्स, त्याचबरोबर पंचायत समितीचे शिक्षण अधिकारी, त्याचबरोबर आरोग्य खात्याचा स्टाफ, मग आमच्या फाउंडेशनचे सगळे स्टाफ, त्याचबरोबर आमचे सगळे गावातले सरपंच, उपसरपंच, सर्व सन्मान्य सदस्य, प्रमुख कार्यकर्ते हे रात्रंदिवस काम करतायत की हे लसीकरण लवकरात लवकर त्यांना मिळावं आणि त्याच्यातनं निश्चितपणे तो रोगमुक्त व्हावा अशाकरता ही भूमिका घेतलेली आहे. आणि म्हणून आम्हाला विश्वास आहे की मुश्रीफ साहेब ज्या ज्यावेळी असे संकट निर्माण होते, एखादा राज्यामध्ये किंवा देशामध्ये एखादं संकट येते किंवा एखादा आजार येतो, तर त्या आजारावर खऱ्या अर्थानं उपाययोजना काढण्याचं काम खऱ्या अर्थाने मुश्रीफ साहेब करत असतात. कारण का याचं उदाहरण म्हणून जर सांगायचं म्हटलं तर ज्यावेळी <coughs> कोरोना काळ आला, कोरोना काळामध्ये सुद्धा मुश्रीफ साहेब स्वतः कोरोना त्यांना झाला असताना सुद्धा आपल्या मतदारसंघातला एकही माणूस कोरोनामुळे तो दगावला जाऊ नये याच्याकरता रेमडेसिवीर इंजेक्शन प्राप्त करून देण्याचं काम खऱ्या अर्थानं मुश्रीफ साहेबांनी त्यावेळी केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांना सगळं जे गोरगरीब लोक आहेत त्यांना धान्य वाटपसुद्धा त्यांना करण्याचं काम, त्यांच्या घरामध्ये धान्य देण्याचं काम, त्यांचा रोजगार बंद झालेला होता आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या घरामध्ये धान्य पोच करण्याचं कामसुद्धा मुश्रीफ साहेबांनी केलेलं आहे. आणि एवढंच नाही की ह्या सगळ्या गोष्टीबरोबर ते बांधकाम कामगारांचा प्रश्न असू देत, त्यांचा प्रश्नसुद्धा सोडवण्यामध्ये मुश्रीफ साहेब यशस्वी झालेले आहेत. आरोग्याचा प्रश्न <coughs> हजारो पेशंट मुंबईला नेऊन बरं करून आणतायत, तर त्याचबरोबर आत्तासुद्धा ही कॅन्सरचा रोग रोगमुक्त करण्याचं काम खऱ्या अर्थानं मुश्रीफ साहेब करतायत. त्याचं मनस्वी आम्हाला सगळ्यांना समाधान आहे, कारण का या सगळ्या गोष्टीचं जनतेमध्ये सुद्धा समाधान आहे की मुश्रीफ साहेब अशा गरीब लोकांना हे लस मिळवून देऊन खऱ्या अर्थानं ही सेवा करतायत आणि खऱ्या अर्थानं ही परमेश्वराची सेवा आहे, ही निश्चितपणे त्यांना कायम आयुष्यभर ही सेवा केलेल्याची फळ मिळत राहणार आहे मुश्रीफ साहेबांना. या विधानसभेला सुद्धा मुश्रीफ साहेबांनी ही आत्तापर्यंतची केलेली सेवाच खऱ्या अर्थानं तारलेली आहे आणि भविष्यामध्ये अशीच सेवा केलेली त्यांना पुन्हा तारणार आहे, एवढंच वचन देतो. आणि अतिशय चांगला एक उपक्रम आज खऱ्या अर्थानं मतदारसंघामध्ये राबवला, तर मुश्रीफ साहेबांना आम्ही सर्व जनतेच्या वतीनं धन्यवाद देतो, त्यांना त्यांचं अभिनंदन करतो आणि पुढेही असंच चांगलं कार्य चालावं असं शुभेच्छा देतो.
आमचे नेते आदरणीय महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आदरणीय मुश्रीफ साहेब यांच्या माध्यमातून हसन मुश्रीफ साहेब फाउंडेशन यांच्यामार्फत आणि सतीशदादांच्या मार्गदर्शनाखाली आज गेल्या 2 दिवसापासून या कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कॅन्सर प्रतिबंधक लस वयवर्ष मुलींना वयवर्ष 9 ते 26 या वयोगटातील मुलींना देण्याचा प्रारंभ झाला आणि आज खऱ्या अर्थाने गिजवण्यामध्ये त्याला सुरुवात झाली. यासाठी खरोखर मनस्वी आनंद होतो आणि गोरगरिबांचं प्रत्येक कामामध्ये गोरगरीब माणूस नजरेआड होऊ न देता काम करणाऱ्या नेतृत्वाच्या हाताखाली आणि तसं नेतृत्व जे या राज्यात सगळ्यात मोठं वैद्यकीय काम ज्यांनी उभा केलं त्या नेतृत्व ज्या नेतृत्वाच्या हाताखाली त्या नेतृत्वाचं सरसेनापती म्हणून काम करत असताना त्या नेत्याच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतोय, अशा आमच्या सतीशदादांचाही आम्हाला मनापासून या निमित्तानं अभिमान वाटतो. अशा वेगवेगळ्या संकल्पना आमच्या मतदारसंघामध्ये आणत असताना गडहिंग्लजचे आमचे मित्र आदरणीय अमर बांगले यांनी आम्हाला ग्रामपंचायतीला असेल, आम्हाला सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना निश्चितपणानं मदत करण्याची भूमिका या आधीही घेतलेली आहे. भविष्यातही गिजवण्याकडं निश्चितपणानं ते अशाच पद्धतीची भूमिका घेतील आणि सगळ्या योजना सतीशदादांच्या मार्गदर्शनाखाली मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आम्ही निश्चितपणाने लोकांच्यापर्यंत पोचवू, एवढंच मी अभिवचन या निमित्तानं देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.